पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशा आभार मानतो दिवशी महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या आज एक वर्ष पूर्ण झालेला आहे या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे महाराष्ट्राचं प्रशासन हे एका इन्स्टिट्यूशनसारखं बिल्ड करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे विकासाची कामं आणि लोककल्याणाच्या योजना या दोन्हीमध्ये कुठेही खंड पडू दिलेला नाही सगळ्या लाडक्या बहिणीची योजना असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्यातच आज आपण सगळ्यांनी बघितलं आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे शेतीची लाईफलाईन आहे आज आपण एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं देशामध्ये नऊ लाख ,00 पंप लागले त्यातले सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंट्रॅक्शन देखील बघितलं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे मोफत वीज मिळते त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग महाराष्ट्र पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देत आणि ती सौर वीज देत त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते असं नाही आहे तुम्ही तसं जर मला विचाराल ना तर मला रात्री झोप याकरता येत नाही की मला खूप गोष्टी दिसतात ते करायचं राहिलं ते करायचं राहिलं अशा अनेक गोष्टी आहेत कारण एक वर्षाचा काळ हा काही मोठा होत नाही त्यामुळे निश्चितपणे खंत नाही आहे पण एक मला असं वाटतं की उत्सुकता आहे किंवा एक अशी भावना आहे की बाबा अनेक गोष्टी आता करायच्या की करू पत्रिका काढावं कामाची आजचा चांगला दिवस आहे मी कोणावरही काही बोलणार नाही पण मला हे माहिती आहे की नेहमी त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये हे खदखद असते की हे लोक इतकं करू शकले तर आम्ही का करू शकलो नाही यांनी इतक्या योजना आणल्या इतकी विकास कामं केली इतकी इन्फ्रास्ट्रक्चर कामं केली तर आम्हाला संधी मिळाली तेव्हा आम्ही का करू शकलो नाही अशी एक त्यांच्या मनामध्ये ती भावना असते ती अनेक वेळा बाहेर निघते पण मी त्याच्यावर फार काही टीका करणार आहे त्यात शिवसेना आणि मध्ये तणाव सुरू आहे मध्ये शिवसैनिक वगैरे मोठा राणा सुरू आहे मला काही याबद्दल कल्पना नाही मी जरूर कल्पना घेईल पण युनियन काढायचा सगळ्यांना अधिकार आहे प्रत्येकाने युनियन काढावी पण कुठल्याही युनियनने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथे युनियन आहे तिथे राडा करणं मात्र हे मान्य नाही ते कोणाची असो हो राडा मी होऊ देणार नाही त्यावर कारवाई होईल युनियन कशाकरता काढायची तर कामगारांच्या हिताकरता काढायची पण त्या ठिकाणी जर आ, स्थापना बंद करणे तिथे राडा करणे असं होत असेल तर त्याच्यावर कारवाई होईल तर राजा तर राज्यातल्या सुपर स्पेशल हॉस्पिटलच्या खाजगी केलं जाते टी पी केली जाते आपण विरोधी पक्ष असताना सांगितलं होतं की मराठवाड्या विदर्भातल्या सरकारनं चालू पाहिजे पण आता हे खाजगी कसं केलं जाते मग कुठे केलं कुठलं असं आहे की मी पहिल्यांदा तर सगळे सुपर स्पेशालिटी आपण चालवतो आहोत ते कुठेही आपण कोणाला दिलेले नाहीयेत पण उद्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कवरेज वाढवायचं असेल तर आपण स्वतंत्र पी पी पीची पॉलिसीही आणू शकतो याचा अर्थ काही आपले सरकारी कोणाला देऊन टाकायचे असं नाही आहे काही पी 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 तत्वावर देखील तयार होतील मुळातला प्रश्न काय आहे क्वालिटी हेल्थ केअर उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोफत आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं उपचार मिळाला पाहिजे या दोन गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे त्यामुळे असं काही खाजगीकरण वगैरे कुठलंही नाही आहे एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची पण मी तुम्हाला एक सांगतो आपण लक्षात ठेवा या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे आहेत असं कोणीच करू शकत नाही हे आपण सगळे जाणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदीजींची तब्येत उत्तम आहे कार्यक्षमता चाळीस वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे त्यामुळे दोन हजार एकोणतीसलाही मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे